नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
vadhdivas म्हटलं की पार्टी, केक, फटाक्यांची आतषबाजी असं सगळं काही असतं आणि त्यात एकतीस डिसेंबरला असेल तर मग यासोबत आणखी बऱ्याच कल्पना येतात. पण असेही काही लोक असतात जे अशा वायपट खर्चाला फाटा देत आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या हेतूने सामाजिक उपक्रम राबवत आपला वाढदिवस साजरा करतात. sadashivnagar येथील सामाजिक कार्यकर्ते rushiprasad bansode यांचा वाढदिवस एकतीस डिसेंबर रोजी असतो. पण rushiprasad bansode वाढदिवस आणि एकतीस डिसेंबर समाज उपयोगी कार्यक्रमातून साजरा करतात. यामध्ये शालेय साहित्य व गणवेश वाटप, रुग्णांना फळे वाटप, गोरगरीब लोकांना अपंगांना शिदा आणि रोख रक्कम दिली जाते. असे बरेच सामाजिक उपक्रम सामाजिक कार्यकर्ते rushiprasad bansode राबवत असतात. त्यांच्या वाढदिवसानिमित्त subhash sudnye उर्फ hariom यांनी sadashivnagar येथील datt मंदिरात शुभेच्छा दिल्या आहेत. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात त्यांनी काय शुभेच्छा दिल्या आहेत.
माझे मित्र rushiprasad bansode यांचा एकतीस बारा दोन हजार पंचवीस रोजी वाढदिवस आहे. पण सर्वसामान्य लोक जवळजवळ वेगवेगळ्या पद्धतीने एकतीस डिसेंबर साजरी केली जाते, परंतु rushiprasad bansode यांचा वाढदिवस हा त्या त्याहीपेक्षा वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. त्यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ गोरगरीब अपंग अशा व्यक्तींना शिदा आणि रोख रक्कम दिली जाते. कर्मवीर बाबासाहेब माने पाटील विद्यालय sadashivnagar येथे प्रशालेत कमी जास्त नव्वद ते एकशे एक ड्रेसपर्यंत मुला मुलींचं वाटप असतं साईजनुसार आणि जवळजवळ शंभर डझन वही त्यानिमित्त वाटप असतं. sadashivnagar येथील मराठी शाळा मुला मुलांची जगताप वस्ती येथे फळांचंही वाटप असतं लहान मुलांना. आणि सर्वसामान्य आपल्या पुरंदावडे येथे आरोग्य हॉस्पिटलमध्ये तिथेही पेशंटांना गरजूंना आपण फळांचं वाटप करतो. अशा पद्धतीनं एकतीस डिसेंबर हा वाढदिवस साजरा करत असताना rushiprasad bansode प्रथमतः सकाळी उठून आई वडिलांचे आशीर्वाद घेऊन आणि sadashivnagar कॉर्पोरेशन येथील दत्त मंदिरात दत्त मंदिराचा दत्त मंदिरात येऊन दत्त महाराजांचे आशीर्वाद घेऊन कामकाजाला दिवसभराच्या सुरुवात करतात. आणि कुठल्याही प्रकारचं कुठलंही म्हणजे कुठल्याही क्षेत्रात चांगल्या गोष्टीला rushiprasad bansode यांची सातत्यानं मदत असते. मग ते गरजू असो, शैक्षणिक असो, आरोग्याचा असो, पाणी वाटप असो, अगर दिंडी चैत्र महिन्यात येणारी शंभू महादेवाच्या कावडीच्या वेळेला लातूर, उस्मानाबाद या ठिकाणी येणाऱ्या दोन ते तीन दिंडांना त्यांचं अन्नदान असतं. शिखर शिंगणापूर येथे एक तारखेला सिद्धलिंग शिवाचार्य महाराजांचा वाढदिवस असतो. त्यानिमित्त त्यांनी श्रा येणाऱ्या शिवरात्रीसाठी पाचशे लोकांना अन्नदान गेली दहा वर्षे चालू ठेवलेलं आहे. आणि एक तारखेला शिखर शिंगणापूरला पहाटे जाऊन ते अभिषेक करतात. नवीन वर्षाची सुरुवात शंभू महादेवाला अभिषेक करतात आणि तिथून त्यांचा वाढदिवसही साजरा केला जातो एकतीस तारखेला अशा प्रकारे. आणि त्यांच्या नवीन कार्याची सुरुवात एक तारखेपासून शंभू महादेवाचा आशीर्वाद घेऊन साजरी करतात. वेळोवेळी sadashivnagar येथील कॉर्पोरेशन येथील दत्त मंदिरात ज्या ज्या वेळेला आम्हाला काय अडचण असेल त्यावेळेला ते सांगतात की हरिओम, तुम्हाला काय मदत असेल तर सांगा. असं ह असं अशा पद्धतीचं त्यांचं काम आहे. त्यांच्या भावी आयुष्याला त्यांच्या भावी आयुष्याला आमच्या दत्त परिवार, माझ्या कुटुंबाकडून, सुज्ञ परिवाराकडून मी त्यांना आयुष्य, आरोग्य छान जावं त्यांचं अशा शुभेच्छा देतो आणि त्यांना सदैव चांगल्या लोकांच्या सहवात उत्तरोत्तर प्रगती व्हावी अशी भावना व्यक्त करतो. श्री गुरु.